आपल्या देशातील तरुणाईच्या अलौकिक बुद्धिमत्तेवर व ज्ञानावर आपला देश महासत्ता होणार आहे. माजी राष्ट्रपती, मिसाईल मॅन स्वर्गवासी डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी आपला देश महासत्ता होण्याचे स्वप्न पाहिले आहे. देशाला महासत्ता करण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. त्यामुळे आपण या पुढील काळात ज्या क्षेत्रात काम करणार आहोत त्या क्षेत्रात आपल्या बुद्धिमत्तेचा व ज्ञानाचा उपयोग देश महासत्ता होण्यासाठी करा, असा मौलिक सल्ला आमदार आशुतोष काळे यांनी 10वी व 12वीच्या परीक्षेत दैदिप्यमान यश मिळवलेल्या गुणवंतांना दिला. कोपरगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेत नेत्रदीपक यश मिळवलेल्या गुणवंतांचा व त्यांच्या पालकांचा आमदार काळे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते प्रसाद ओक यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक, कार्यकर्ते, विद्यार्थी, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय व्यासपीठ, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आमचे खूप जुने मित्र संदीप चव्हाण आणि माननीय आमदार आशुतोषजी काळे साहेब, सर्वप्रथम मला इथे येण्याची संधी दिली आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. खरं तर या बाजूला बसण्याची वेळ माझ्यावर कधी आली नाही, कारण मी शाळेत असताना कधीच गुणवंत नव्हतो. म्हणजे इतके मार्क्स मिळवून एखाद्या प्रमुख पाहुण्याचा हस्ते सत्कार वगैरे असा योग कधी माझ्या आयुष्यात आला नाही, पण तुमच्या आयुष्यात आला आहे, त्यामुळे तुमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि या वयात आपला होणारा सत्कार किंवा सन्मान किंवा एखादा पुरस्कार, एखादा बक्षीस याच्यासाठी आपण आतुर झालेलो असतो आणि त्यामुळे समोरची माणसं किती वेळ आता बोर करत बोलणार असे भाव तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागतात. ते मी ओळखलेले, त्यामुळे मी जास्त बोर करणार नाही. मी अभिनेता आहे, मी काही नेता नाही, त्यामुळे आशुतोषजींसारखं मला बोलता येणार नाही. पण ज्यांनी ज्यांनी उत्तम यश संपादन केलेलं आहे त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. त्यांच्या पालकांचं विशेष करून जास्त अभिनंदन, कारण पालक सक्षम असतील तर मुलं उत्तम तयार होतात.
आणि 10वी आणि 12वी हा आपल्या कारकिर्दीचा, करिअरचा पाया असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे या 2 वर्षांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी उत्तम गुणवत्ता मिळवली, उत्तम मार्क्स मिळवले, यश संपादन केले, त्या सगळ्यांचं अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करतो. तुमच्या कुटुंबाला, तुमच्या शाळेला, तुमच्या गावाला तुमचा नितांत अभिमान वाटेल अशी कामगिरी यावेळेला तुम्ही केली आणि इथून पुढेही तुम्ही करत राहाल अशा सदिच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
थांबा.